राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशाने 3 मार्च 2024 रोजी जिल्हा न्यायालय खामगाव यांच्या परिसरात तडजोडीयुक्त प्रकरणे, NI act 138, bank recovery सूट तसेच वादपूर्व प्रकरणाचे राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात आले होते. सदर लोक अदालतीमध्ये एकूण 4 पॅनल नेमण्यात आले होते. पॅनल क्रमांक 1 वर पॅनल प्रमुख जिल्हा न्यायाधीश GB Jadhav, panel क्रमांक 2 पॅनल प्रमुख न्यायाधीश MB Attar, panel क्रमांक 3 प्रमुख न्यायाधीश SN Bhavsar, तर पॅनल क्रमांक 4 प्रमुख न्यायाधीश VV Rajurkar यांनी काम पाहिले. या लोक अदालतीमध्ये कलम 138 NI ॲक्टचे एकूण 255 प्रकरण ठेवण्यात आली. त्यापैकी 35 प्रकरणांमध्ये यशस्वी तडजोड होऊन रक्कम 71,36,320 रुपये म्हणून वसूल झाली. तसेच मोटार अपघात प्राधिकरणाचे एकूण 28 प्रकरणे ठेवण्यात आली. त्यापैकी 10 प्रकरणात यशस्वी तडजोड होऊन रक्कम 49,30,000 इतकी वसूल करण्यात आली. फौजदारी प्रकरणे 273 ठेवण्यात आली होती. त्यापैकी 47 प्रकरणात तडजोड होऊन द्रव्य रक्कम 13,300 वसूल झाली. तसेच दिवाणी बर्थडे 344 ठेवण्यात आली होती. त्यापैकी 43 प्रकरणात यशस्वी तडजोड होऊन रक्कम 22,07,23,884 रुपये इतकी वसूल झाली. कौटुंबिक वाद प्रकरणे 23 ठेवण्यात आली होती. सदर लोक अदालतीमध्ये इतर बँक व फायनान्स कंपन्यांचे एकूण प्रकरणे 9577 ठेवण्यात आली होती. त्यापैकी 317 प्रकरणात यशस्वी तडजोड होऊन रक्कम 46,74,164 रुपये इतकी वसूल झाली. राष्ट्रीय लोक अदालत यशस्वीतेसाठी नितीन वसाडकर, ॲडव्होकेट उदय आपटे, DD Tale, Jitusingh Billare, Mohan Kawade, Bhavji Wankhede, Sumedh Patil, Rajesh Shegokar, Purushottam Chopde आदीने परिश्रम घेतले. मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.